नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
तुम्हाला माहीतच आहे की दौलतचा लिलाव होणार होता. 2015 साली एक केस टाकली होती. तर 2015 सालच्या केसचा 2025 साली निकाल लागला, ज्यावेळी अथर्वचा काहीही संबंध नव्हता आणि तो निकाल दौलतच्या विरोधात गेला आणि NCDCनं ऑक्शनची म्हणजे लिलावाची नोटीस बजावली होती. ती 2 महिन्यामध्ये आम्ही धावपळ करून दिल्लीपर्यंत चकरा मारून कोणत्याही परिस्थितीत हा शेतकरी आणि सभासदांचाच कारखाना ठेवायचा या अनुषंगानं जेवढी पावलं उचलावी लागतील तेवढी उचलली आणि 2 महिन्यामध्ये आम्ही तो निकाल फिरवून आणला. आणि आता तुम्हाला सांगू इच्छितो, कोर्टाचे ऑर्डरच असे आलेले आहे की किमान मी असे पण तरी म्हणजे 39 वर्ष पैकी 6 झालेले आहेत, अजून 33 वर्ष तरी तिथं आमच्याशिवाय कोणीही येऊ शकणार नाही जोपर्यंत आम्ही जाऊ इच्छित नाही. आणि ज्यावेळी आम्ही जाऊ त्यावेळी ऑटोमॅटिकली हा कारखाना शेतकऱ्यांनी सभासदांचा झालेला असणार आहे. हे सगळं चाललं असतेवेळी मी दिल्लीच्या चकरा मारत होतो, ऑक्शन कसा थांबेल ह्याचा विचार करत होतो. पण एक वेगळी आमच्या कामगारांची फळी कलेक्टरकडे जाऊन इकडं तिकडं जाऊन हा कारखाना मध्ये आम्हाला पगारवाढ मिळावी वगैरे अशा तशा काय काय मागण्या आणि बऱ्याचशा मागण्या घेऊन गेलेले होते. सगळ्यात अगोदर एक थोडीशी कुणाच्यातही जर का थोडीशी सहानुभूती असेल तर त्याला समजलं पाहिजे की काय चाललंय, कारखाना विक्रीच्या नोटीसी येत आहेत आणि आपण काय मागायला लागलो. तरी पण ठीक आहे, ते तिथं गेले. बरं, तिथं ते गेले, मला ते अजून काय समजत नाही आहे, कारण जे गणपतीमध्ये मी माझ्या HR officer लाडना सांगितलं होतं की कामगारांच्या नेत्यांना बोलव आणि त्यांच्याशी आपण वाटाघाटी करूया काय काय आहेत ते पगारवाढीचं वगैरे. तर त्यावेळी कोणीही आलं नाही कामगार नेते. त्याच्यानंतर मी लागलो ह्याच्यामध्ये, ह्या ऑप्शनचा प्रोसिजर करण्यामध्ये, तरी ह्यांच्या ह्या कलेक्टरकडे जाऊन हे पगारवाढ मागायला. मला माहीत नाही की एखाद्या फॅक्टरीची कलेक्टर पगारवाढ देत असतील हे तर मी कधी आजपर्यंत ऐकलेलं नाही. बरं, ही कलेक्टरकडे पगारवाढ मागण्याकरता जर का आम्ही नाही म्हटलं तर जाऊ देत ना, आम्ही पण नाही म्हटलेलं नाही. या बसा, डिस्कस करा, काय काय तुमची मागणी बघूया, आपण डिस्कस करूया, त्याच्यावर काय असेल तर तोडगा काढूया. आजपर्यंत काढत आलेलो आहे. 2 वर्षापूर्वी 4,500 ते 5,000 रुपये तुम्हाला पगारवाढ दिलेली आहे, गेल्या वर्षी 1,500 रुपये पगारवाढ दिलेली आहे. माझ्यावर पगाराचा मोठा बोजा पडतो तरी पण मी पगारवाढ द्यायला तयार आहे. पण तुम्ही माझ्याकडे न येता कलेक्टरकडे का जाताय? आणि कलेक्टर जर का तुम्हाला पगारवाढ करून देणार असतील तर तुम्ही निश्चित जावा आणि करून घ्यावं. मला माहित आहे कलेक्टर पगारवाढ करून देऊ शकत नाहीत, त्यांच्या अख्ख्या तारीखेतच येत नाहीये. तरी पण का जातात? कारण ह्याच्यात परत राजकारण उडवायचं चाललेलं आहे. कोण कोण मागायत हे पण सगळं आम्हाला कळालेलं आहे, परत काढूच आम्ही काय असेल ते. पण ह्याच्याही पलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, मी काल सुद्धा कारखान्यावर गेलो होतो आणि काल सुद्धा कारखान्यातल्या नेत्यांना, कामगारांच्या नेत्यांना बोलवलं, काला तुमचं काय बोलणं आहे ते बोला, एकदा डिस्कस करूया.
कामगार नेते आले नाहीत. एक नेता तिथं होता, अरे त्याला तरी बोला बसूया म्हटल्यावर तो कुठून पळून गेला हे आम्ही सगळा कारखाना शोधला तरी तो सापडला नाही. बाबा तू बस, तू हे बोललो होतो, आम्ही गणेश चतुर्थीमध्ये बोललो होतो की नाही तुम्हाला ते सांग, पण तो पळून गेला. हे का कामगार नेते पळून का जातात? या बसा आम्ही समोर म्हणतोय, मग तुम्ही राजकारण चालू केलेलं आहात का? राजकारण मला चालणार नाही. मी कामगार नेत्यांना पण म्हणा किंवा कुणालाही म्हणा, मी ठणकावून सांगतो की राजकारण मला माझ्या इथं चालणार नाही. मी जर का तुम्हाला पगारवाढ द्यायला तयार आहे, मी या बसा म्हणतोय आणि तुम्ही पळून जाताय, म्हणजे जर का तुम्ही ह्याच्यात परत राजकारण आणणार असाल तर तुम्हा सर्वांना जे तुमच्या मागं आहेत आणि तुम्ही या सर्वांना महाग पडेल. अजून सुद्धा सांगतो, शेवटचं सांगतोय, या बसा, बोलणी करा, काय असेल ते आमचं मत आम्ही मांडतो, तुमची मतं तुम्ही मांडा, त्यात असेल काय ते योग्य तो न्यायनिवाडा करू आपण, रस्ता काढू. आणि नसेलच तुम्हाला जर का तिकडेच जाऊन घ्यायचं असेल तर मग तुम्हाला आज एक तारीख पडले आणि किती तारखा पडतात ते तुम्हीच बघा. त्यामुळे कुणाचं काय भलं आहे, कशात भलं आहे हे योग्य वेळी ओळखावं. आणि शेतकरी बंधूंना मी सांगतोय की हे कामगार जराशे आता कामगार नेते थोडंसं अति करत आहे, जरा जास्तच अति होत आहे. जर मालक पगार द्यायला तयार आहे आणि कामगारांना बोलवतो या पगाराविषयी बोलूया, तर कामगार नेते कामगारांना जाऊ नका बोलायला म्हणतात. तर ह्याच्या मागचं राजकारण काय तर तुम्ही हुडकून काढा. आणि सगळ्यांना मी ठणकावून सांगत आहे की राजकारणानं का पगारवाढ पाहिजे, माझ्याशी या बसा बोलूया, पगारवाढ द्यायला मी तयार आहे. आणि जर का तुम्ही उलटे गेलात तर शेतकरी बंधूंनी मला साथ द्यावी.